दुचाकीची चावी बनवून देतो असं म्हणत घरफोडी करणाऱ्या परप्रांतीय आरोपीस अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 48 तासांच्या आत थेट गुजरात राज्यातून जेरबंद केलाय. त्याच्याकडून 3,70,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. जगदीश सिंग शिखलीकर असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. 6 एप्रिलला दुपारी 12:30च्या दरम्यान अहमदनगर शहरातील किशोर होरीलाल कत्रोड यांच्या दुकानासमोर 30 ते 35 वयोगटातील चावी बनवणारा पगडी घातलेल्या इसमानं मी विविध चाव्या बनवून देतो असं सांगितलं. कत्रोड यांनी त्यांच्याकडून स्प्लेंडर या दुचाकीची चावी बनवून घेतली. त्यानंतर कत्रोड यांनी त्याच घरातील कपाटाची चावी बनवण्याबाबत सांगितलं. कपाटाची चावी बनवत असताना सदर इसमानं कपाटाची चावी बनत नाही, मी काही आवश्यक सामान घेऊन येतो असं सांगून गेला. तो पुन्हा आला नाही. दरम्यान कपाटाची चावी बनवत असताना चावी बनवणाऱ्यानं कत्रोड यांच्या कपाटातील 3,70,000 रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केली होती. सदर घटनेवरून तोफखाना पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. जिल्ह्यात चोरीच्या घटना सातत्यानं घडत असल्यानं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत विशेष पथक नेमून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस कर्मचारी संदीप पवार, दत्तात्रय हिंगडे, रवींद्र कर्डिले, फुरकान शेख, विशाल तनपुरे, प्रशांत राठोड, अमृत आढाव अशा पोलीस अंमलदार यांचं पथकास रवाना केले. सदरचे पथक या गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढत असताना गुप्त बातमीदारामार्फत सदरचा गुन्हा जगदीश सिंग शिखलीकर यानं केला असून तो सध्या त्याच्या राहत्या घरी सुरत येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार सदर पथक सुरत येथे रवाना झाले. पथकानं संशयित आरोपी जगदीश सिंग शिखलीकर याचा सुरत येथे जाऊन शोध घेतला असता तो मिळून आला. त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस करता प्रथम त्यानं उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यानं मागील 2 दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर शहरातील इंदिरा कॉलनी येथे एका घरातून सोन्याची चोरी केल्याचं सांगितलंय. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीकडून एकूण 3,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात 53.300 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम हस्तगत करून जप्त करण्यात आली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीस तोफखाना पोलिसांच्या ताब्यात दिलं असून पुढील तपास तोफखाना पोलीस ठाणे करत आहेत.
4 तारखेला नगर शहरातील किशोर हिरालाल कंत्रोड यांच्या घरी एक इसम चावी बनवून देण्याकरता आलेला होता. त्यांनी आधी साध्या कुलपाची चावी आणि नंतर कपाटाची चावी बनवण्याकरता घेतली होती. त्या दरम्यान त्याने हातचलाखी करून कपाटातील साधारण 8 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख 50,000 रुपये असा साधारण 3,70,000 रुपयाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, head constable Pawar आणि स्टाफने घटनास्थळी भेट दिलेली होती. तपास करत असताना मिळालेल्या CCTVच्या फुटेजच्या आधारे माहिती घेतली असता आपल्या गुप्त बातमीदारावर अशी माहिती मिळाली होती की जगदीश सिंग शिकलकर, राहणार सुरत, या रेकॉर्डवरील गुन्हेगाराने हे चोरी केलेली आहे. त्याप्रमाणे पथकाने सुरत येथे जाऊन सदर इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडनं पूर्ण 8 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख 50,000 रुपये असा पूर्ण मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.